उपस्थित असलेले आपल्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेब या राज्याचे माजी मंत्री आणि आपल्या जिल्ह्याचे प्रभारी आदरणीय शिंदे साहेब आदरणीय पाटील साहेब आदरणीय मानसिंग भाऊ शिवाजीराव नाईक साहेब ज्यांनी आत्ता मनोगत व्यक्त केलं ते अरुणांना लाड सदाभाऊ पाटील जिल्ह्याचे अध्यक्ष दादा पाटील अनिता काकी सगरे वैभवदादा शिंदे सुनील काका माने डॉक्टर ॲडव्होकेट बाबासाहेबजी मुळीक मनोजबाबा शिंदे शेखरजी माने सागरदादा घोडके ताई जाधव अविनाश काका पाटील विनायकांना पाटील मनसूरभाई खतीब ताजुद्दीनभाई तांबोळी शंकरदादा पाटील हयूम भैया बंडूभाऊ पवार हनुमंतराव बाप्पा बाळासाहेब बापू बाळासाहेब होनमोरे उत्तमजी कांबळे टी आबा व्यासपीठावरील जिल्ह्यातील आपल्या पक्षाचे सर्व पदाधिकारी माझ्या समोर उपस्थित असणारे मला असणारे सर्व वडीलधारी मंडळी माझे उपस्थित पत्रकार बंदो तर माझ्या पूर्वी दोष बोललेले असताना मी फारसं बोलणं योग्य नाही साहेब त्यामुळे खर तर काय बोलायचं कारण संघटनेवरती जिल्ह्याच्या संघटनेच्या पुढे येऊन मी कधीच बोललेलो नाहीये संघटना कशी असावी संघटना कशी चालली पाहिजे ही संघटना चालवली जाते सेल तयार आहेत सगळ्या बॉड्या तयार आहेत वेगवेगळ्या विषयांना घेऊन अनेक भागांमध्ये आंदोलन होत असतात आज जिल्ह्यामध्ये विरोधी पक्षांच्या तुलनेमध्ये आपल्या पक्षाचे आमदार कमी जरी असले किंवा आपल्या पक्षाचे मित्र मित्र पक्षाचे जरी आमदार कमी जरी असले तरी या व्यासपीठाला स्मरून आणि जयंत पाटील साहेबांना साक्षीला ठेवून साहेब आम्ही सर्वजण तुम्हाला एक शब्द देतो की येत्या जिल्हा परिषदेच्या असतील नगरपालिकेच्या असतील या सगळ्या निवडणुकांमध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये आपल्या पक्षाची आणि आपल्या मित्र पक्षाची साहेबांनी घेतलं तर सत्ता निश्चितपणाने असेल हा विश्वास मी आज या ठिकाणी व्यक्त करतो आम्ही सर्वजण काबाड कष्ट करायला तयार आहे पक्ष पक्षाचं अस्तित्व दाखवायची तयारी आमच्या सर्वांची आहे आज अनेक ठिकाणी पराभव नाही एक प्रसंग साहेब सांगतो कवटेमंकाची नगरपंचायत आम्ही सर्वांनी फार कष्टानं निवडून आणली तीन चार महिन्यातच नगराध्यक्षपदाची दुसरी निवडणूक लागली आणि नगर अध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये आम्हाला पराभव पत्करावा लागला त्या नगरपंचायतीची सत्ता गेली माझ्या बरोबर प्रत्येक घरामध्ये जाऊन प्रचार करणारे सगळे माझे सहकारी गळ्यात पडून रडत होते मलाही आवडता आलं नाही मतदारसंघातल्या एकोणस अधिक ग्रामपंचायती आम्ही मतदारसंघातल्या साहेब निवडून आणल्या मग अशी माझ्यापूर्वी बोलत असताना जिल्ह्यातल्या कामांचा लेखाजोखा दिला पण माझ्यापूर्वी बोलत असताना एका युवक अध्यक्षाने सांगितलं की अनेक मुंग्यांना एकत्र करून नागाला सुद्धा त्या ठिकाणं पळवलं पड़ू पळवून लावू शकतो आज त्याच पद्धतीनं जिल्ह्यामध्ये आणि या राज्यामध्ये पुन्हा आपला पक्ष उभा करण्याची आवश्यकता आहे माझी जिल्ह्यातल्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांना आज या ठिकाणी विनंती असणार आहे की पक्षाच्या माध्यमातून सबध राज्यभर फिरणाऱ्यांच्या चेहऱ्यांमध्ये आज आपल्या पक्ष लढवण्यासाठी जयंत पाटील साहेबांना जिल्ह्यात किती अडकून ठेवा नगरपालिकेची निवडणूक लागणार आहे तिथं साहेबांनी आलंच पाहिजे असा जर आग्रह इतर जिल्ह्यांच्या कुठल्या तरी माणसाला जाऊन तिथं नेतृत्व करायला लागणार आहे अशी परिस्थिती आज राज्यातल्या अनेक जिल्ह्यामध्ये असणार आहे त्यामुळे उद्या नगरपालिकेची जरी निवडणूक लागली किंवा महानगरपालिकेची जरी निवडणूक लागली तरी ते शहराची निवडणूक नसणार आहे ती आपल्या नेत्यासाठी राज्याचीच निवडणूक असणार आहे आम्ही सर्वांनी लक्षामध्ये घेतलं पाहिजे आणि येत्या काळातल्या निवडणुकीसाठी आपण सर्वांनी जिद्दीला कामाला लागलं पाहिजे हे आपण सर्वांनी आज या ठिकाणी ठरवण्याची आवश्यकता आहे अनेक मुद्द्यात त्या मुद्द्यांना धरून आम्ही सुद्धा ज्या त्या पातीवरती आवाज उठवण्याचा प्रयत्न करतोय थोडंसं कायमस्वरूपी एखाद्या व्यक्तीने विद्यार्थी राहावं आम्ही अजून फारच पहिल्या वर्गातले विद्यार्थी आहेत त्यामुळे साहेब सगळे शिकायला लागलो आहे पण मी निश्चितपणाने तुम्हाला सर्वांना सांगतो की आपण सर्वांनी जर बळ आम्हाला सर्वांना दिलं तर आहे या संख्या संख्येवरती सुद्धा सरकारला गुडघ्यावरती आणण्याची ताकद या सगळ्या चेहऱ्यांमध्ये आहे आणि तुम्ही जर सर्वांनी ताकद दिली नाउमेद न ना होता उमेदीनं तुम्ही जर कामाला लागलात तर आपले नेते नव्या कल्पना घेऊन बाहेर पडतील नव्या संघटनां संदर्भातल्या संकल्पना घेऊन बाहेर पडतील या जिल्ह्याला मोठ्या नेत्यांची परंपरा आहे आणि या जिल्ह्यामध्ये आज जर आपण परिस्थिती हर्षवर्धन पाटील साहेब बघितली तर महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या स्थापनेपासून पहिल्यांदाच असं झालं असेल की सांगली जिल्ह्याला आज अजिबात आज महत्त्व दिलेलं जात नाही आहे काल परवा अर्थसंकल्प झाला एशियन डेव्हलपमेंट बँकेने दिलेल्या महिषा योजनेच्या सौर ऊर्जेच्या प्रकल्पावरती अर्थ आपल्या खात्यानं मान्यता दिली असं अर्थसंकल्पीय भाषणामध्ये सांगितलं गेलं त्यामुळे या जिल्ह्याला अजिबात महत्त्व नाही आज आपण परिस्थिती बघतोय की प्रत्येक मतदारसंघामध्ये काही ना काही कुणी ना कुणीतरी जाऊन तिथं लक्ष देण्याची आवश्यकता आहे आज देवराजदादांवरती दादांवरती सगळा भार आम्ही टाकणं योग्य नाही माझ्या विधानसभा मतदारसंघाचा आमदार म्हणून मी माझ्या विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी दादा गिरी जिल्हा अध्यक्ष म्हणून तुम्ही काम करत असताना तुमचा कार्यकर्ता म्हणून काम करायच्या आमच्या सर्वांची तयारी आहे पण आज त्या ठिकाणी काम करत असताना कुणी कमीपणा घेण्याची आवश्यकता नाही किंबहुना एखादं काम खाली जाऊन करावं लागलं तर माझ्यासारखा का कार्यकर्ता जर कमीपणा घ्यायला लागला तर पक्ष राहू आवश्यकता राज्यामध्ये देशामध्ये पवार साहेबांना ताकद देण्याची आवश्यकता आहे सगळ्या मर्यादा समजून घेत पक्ष उभा करण्यासाठी आपण सुद्धा नव्या तकतीनं बाहेर पडूया एवढंच आव्हान मी आज या ठिकाणी आपल्याला सर्वांना करतो आणि दोन्ही प्रभारींचं आपल्या जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो मी माझ्या सुरेश भटांच्या या काव्यपंक्ती ज्या व्यक्तिमत्वाला लागू पडतात असे व्यक्तिमत्व लाभलेले सन्माननीय मेरे वेचन युक्त करता है